अखिल भारतीय विद्युत क्रीडा नियंत्रण मंडळाच्या 46व्या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन महापारेषणच्या कराड परिमंडलाच्या मुख्य अभियंता तथा क्रीडा स्पर्धा आयोजन समितीच्या अध्यक्षा श्रीमती शिल्पा कुंभार यांच्या हस्ते रोप जलार्पण करून थाटात करण्यात आलं. या क्रीडा स्पर्धेत देशातून 1000हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. शिवाजी विद्यापीठात दिनांक 17 ते 19 एप्रिल 2025 या कालावधीत या स्पर्धा होत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं ॲथलेटिक्स, कॅरम आणि व्हॉलीबॉल स्पर्धेचा समावेश आहे. या स्पर्धा महापारेषण, महानिर्मिती, महावितरण कंपनीच्या संयुक्त विद्यमानं होत आहेत. देशभरातून सुमारे 1000 महिला आणि पुरुष खेळाडू यामध्ये सहभागी झाले आहेत. क्रीडा संकुलात सकाळी 10 वाजता सर्व खेळाडूंनी संचलन करत पाहुण्यांना मानवंदना दिली. त्यानंतर क्रीडा ज्योतीचं आगमन आणि प्रज्वलन झालं. तसंच क्रीडा ध्वजारोहणानंतर महाराष्ट्रगीत सादर करण्यात आलं. यावेळी शिवकालीन मर्दानी खेळांचं सादरीकरण आणि मल्लखांब प्रात्यक्षिक करण्यात आलं. चषकाचं अनावरणही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महापारेषणच्या कराड परिमंडलाच्या मुख्य अभियंता तथा क्रीडा स्पर्धा आयोजन समितीच्या अध्यक्षा श्रीमती शिल्पा कुंभार होत्या. यावेळी परेश भागवत, डॉक्टर नितीन वाघ, श्री भुजंग खंदारे यांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केलं. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्यातील स्पिरिट जागरूक ठेवण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन केले. यामध्ये पुरुष आणि महिलांनी खिलाडू वृत्ती जपून चांगल्या खेळाचं प्रदर्शन करावं. या क्रीडा उत्सवात मन आणि शरीर सदृढ ठेवण्याकडं खेळाडूंनी लक्ष दिलं पाहिजे, असं आपल्या अध्यक्ष भाषणात श्रीमती कुंभार यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ललित गायकवाड आणि प्रांजल कांबळे यांनी केलं. श्री महेंद्र कुलकर्णी आणि सुरेश पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. पुरुषोत्तम वारजूकर यांनी आभार मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली.